रोज मला विसरून मी गुणगुणतो नाव तुझे, आज इथे तू नजरी तरी भवती भास तुझे, तुझ्या
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ alight motionवरती होणार आहे आणि खास करून मुलांसाठी हा व्हिडिओ होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ जे काही मी मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल, तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. तिथून तुम्ही लिंक वगैरे इम्पोर्ट करून घ्यायचे आणि जी फाईल पण तिथूनच तुम्ही घेऊन घ्यायची आणि तिला एक्सट्रॅक्ट करून घ्यायची. आणि जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि चला मित्रांनो, आता जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आपल्या alight motion ॲप्लिकेशनला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही जे काही बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इम्पोर्ट केलेले असतील त्यांचे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील, यांपैकी जो काही आपला पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे तर याला ओपन करायचे आणि खाली यायचे. आता इथे मी तुम्हाला आधीपासून ग्रुप वगैरे लावून दिलेले आणि लॅरिक्स पण आधीपासून इथं बघू शकता लावून दिलेले. तर तुम्ही काय करायचे, आधी जी काही आपली 2 नंबरची लॅरिक आहे बघू शकता रोज नावाची, तर हिच्यावरती अशा प्रकारे क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती फॉन्टच्या नावावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या 3 लाईनींवरती क्लिक करायचे आणि इम्पोर्ट फॉन्ट्सवरती क्लिक करायचे आणि इथून आपला जीप फाईलच्या फोल्डरला तुम्ही सिलेक्ट करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि खाली मी तुम्हाला 2 फॉन्ट दिलेले, तर हे दोघं फॉन्ट अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि वरती सिलेक्ट नावावरती क्लिक करायचे. नंतर हे बघू शकता, हे जे काही फॉन्ट असतील तर इथे येऊन लागणार. नंतर हे फॉन्ट आल्यानंतर ऑटोमॅटिकली जे काही आपले लॅरिक असतील तर यांना फॉन्ट अप्लाय होऊन जाईल. जर तुम्ही आधी पण हे फॉन्ट ॲड केले तर तुम्हाला आता फॉन्ट ॲड करायची काही गरज नाही, ऑटोमॅटिकली फॉन्ट अशा पद्धतीने येऊ लागतील. जर आधी केले नसतील तर तुम्ही हे फॉन्ट आता ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. जर फॉन्ट ॲड करून हे लॅरिक्सला फॉन्ट लागत नसेल तर तुम्ही काय करायचे, आपले जे काही लॅरिक असेल बघू शकता लॅरिक्स आणि आपले जे काही ग्रुपमध्ये इमोजी असतील बघू शकता इमोजी लॅरिक्स, तर सिम्पल काय करायचे, ह्या लेयर्सवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती फॉन्टवरती क्लिक करायचे आणि इथून व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करून जसे की लॅरिक असेल आपले तर इथून हा आपला मराठी फॉन्ट सिलेक्ट करायचे आणि जर इमोजी असेल तर इथं इमोजीचा फॉन्ट सिलेक्ट करायचे. आता लॅरिक्स आहे म्हणून इथून मी मराठी फॉन्ट अशा प्रकारे सिलेक्ट केलेले. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक जे काही आपले लॅरिक्स लेअर आहे बघू शकता, तर यांना ही मॅन्युअली अशा प्रकारे फॉन्ट लावून घ्यायचे जर दिसत नसेल तर, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर आता आपल्याला फोटो लावायचे, त्यासाठी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. बाजूच्या फोल्डरचं नावावरती क्लिक करून इथून तुम्ही फोल्डर घेऊ शकता, ठीक आहे. आता इथून तुम्ही फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचे तुमच्या फोटोच्या, नंतर इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. आता जसं की इथून आता मी जसं की बघू शकता हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, आपल्या बीटमार्कवरती यायचे आणि या फोटोचा उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे आधी खाली शेवटीपर्यंत घेऊन घ्यायचे, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. हा जो काही आपला इमोजीचा ग्रुप आहे तर याच्या खाली फोटोला घेऊन घ्यायचे. नंतर काय करायचे, आता जे जे ग्रुप असतील फक्त ग्रुपच्या खाली आणि ग्रुपच्या मध्ये जे काही मी इथं लवचे बघू शकता अशा प्रकारे दिलाचा आकारचे PNG लावून दिलेले याच्यामध्ये आणि या ग्रुपच्या खाली तुम्हाला फोटो लावायचे आणि जी लॅरिक्स आहे बघू शकता हे जसं आहे तसं तुम्ही राहू द्यायचे. आता जसं की तुम्ही बघू शकता आपला हा फोटो ग्रुप 1 आहे, तर आधी काय करायचे, आधी या ग्रुपच्या सुरुवातीच्या बीटमार्कवरती यायचे 3.2 सेकंदावरती प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करायचे आणि फोटोचा उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचे. नंतर पुन्हा या ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, अजून इथं तुम्हाला एक ग्रुप दिसेल खाली तर या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, पुन्हा इथे सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, जो आता आपण ग्रुपच्या खाली फोटो लावला आहे तर तोच फोटो इथून अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि आधी काय करायचे, फोटोची लेअर अशा प्रकारे कमी करून घ्यायची आणि अशा प्रकारे जिथपर्यंत आपले हे बघू शकता शेप आहे तर इथपर्यंत तुम्ही फोटोला ठेवायचे, ठीक आहे. आणि फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून अशा प्रकारे शेपच्या खाली फोटोला घेऊन घ्यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला झूम आउट करायचे, 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून इथं जे काही दिलाचा आकारचा मी इथं लावून दिलेले शेप तर याच्या मध्ये अशा प्रकारे फोटो बराबर इथं खाली लावून घ्यायचे. नंतर बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे आणि पुढे बघू शकता इथं आपल्या या ग्रुपमध्ये पण आणि ग्रुपच्या खाली पण फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे इथं जेवढेही मी इथं आता ग्रुप लावून दिलेले तर या ग्रुपच्या खाली आणि ग्रुपच्या मध्ये अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो लावून घ्यायचे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर मी तुम्हाला अजून एक फोटो लावून दाखवतो. तर जसं की इथून आता मी हा फोटो घेतलेला आहे, फोटोच्या आधी पुढचा भाग कट करायचे आणि फोटोला अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायचे ग्रुपच्या खाली. नंतर ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, पुन्हा या ग्रुपला ओपन करायचे, इथून सुरुवातीला यायचे, अजून पुन्हा इथून हाच फोटो घ्यायचे जो आपण त्या ग्रुपच्या खाली घेतला आहे आणि आधी काय करायचे, फोटोचे लेअरला एवढं कमी करून घ्यायचे, पुन्हा शेवटी यायचे, फोटोला इथं शेवटीपर्यंत ओढायचे आणि पुन्हा या फोटोला शेपच्या खाली घेऊन घ्यायचे. पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन अशा प्रकारे फोटोला छोटं करायचे आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला बरोबर तुमच्या इच्छेनुसार या दिलाच्या आकारमध्ये ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. ठीक आहे, नंतर बाहेर यायचे अशा प्रकारे बॅक बटनवरती क्लिक करून नंतर बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेला आहे. सेम अशा प्रकारे ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो पटापट लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो वगैरे लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओ स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता इथं शेवटीपर्यंत जेवढे ग्रुप होते तर या ग्रुपच्या मध्ये आणि ग्रुपच्या खाली अशा प्रकारे मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतलेले बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली अशा प्रकारे फोटो लावून घ्या. नंतर काय करायचं, अशा प्रकारे 23.10 सेकंदावर जो काही बीटमार्क आहे तर इथे यायचे. आता इथून तर पुढे जे काही मी 3 बीटमार्क लावून दिलेले तर यांच्याप्रमाणे पण तुम्हाला तुमचे फोटो लावून घ्यायचे. सिम्पली 23.10 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग कट करायचे. अशा पद्धतीने सर्व बीटमार्कला तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, पटापट जसं की मी इथून लावून घेतलेले. आणि जर समजा मित्रांनो तुमच्या फोटोची साईज वगैरे कमी असेल तर त्याला झूम करण्यासाठी सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे वरती 3 डॉटवरती क्लिक करून 5 नंबरच्या नावावरती क्लिक करायचे आणि इथं बघू शकता फोटो अशा प्रकारे झूम होऊन जाईल, जर झूम नसेल तर. ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर बघू शकता इथं आपले फोटो बरोबर लागून गेलेले. आता एवढं केल्यानंतर पुन्हा अजून 23.10 सेकंदाच्या बीटमार्कवरती येऊन प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून आपला जीपलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथे मी तुम्हाला एक इंकचा अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिला आहे तर इथून घ्यायचे आणि याची जी काही लेअर आहे कमी करायची इथून अशा प्रकारे बीटमार्कप्रमाणे. नंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटरवरती क्लिक करायचे आणि स्क्रीनवरती क्लिक करायचे. नंतर बघू शकता आपला जो काही इंकवाला व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो स्क्रीनमध्ये होऊन जाईल. नंतर सिम्पली या व्हिडिओ इफेक्टवरती अशा प्रकारे पुन्हा क्लिक करायचे आणि जे काही चौकोन बॉक्स इथे बघू शकता जिथे मी क्लिक करतोय तिथं लक्ष राहू द्या. आता या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि कॉपी लेअर करायचे. पुढच्या बीटमार्कवरती यायचे अशा प्रकारे पुन्हा या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि पेस्ट लेअर करायचे. अशा प्रकारे अजून याचा जो काही पुढचा भाग आहे याला कट करून टाकायचे. पुन्हा या बॉक्सवरती क्लिक करायचे, पेस्ट लेअर करायचे आणि याचा पुढचा भाग अशा प्रकारे कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आता हे तिघं फोटोंना हा व्हिडिओ इफेक्ट इथून लावून घ्यायचे. नंतर इथं बघू शकता फोटो वगैरे लागून गेलेले. आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना, त्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे आणि जो काही खालचा आपला पहिला फोटो आहे याच्यावरती अशा प्रकारे क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे पहिल्या फोटोला.
नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे पुन्हा कॉपी करायचे आणि पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि त्यानंतर आता अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि जे काही आता आपण या ग्रुपचा खाली खाली फोटो लावले फक्त, तर हे खाली खाली जे काही ग्रुपच्या खाली खाली फोटो लावले तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. सिम्पली फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डोरवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा प्रकारे फक्त जे काही ग्रुपच्या खाली फोटो आपण लावले तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे फक्त. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर मी पटापट आता यांना पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. जर तुम्ही अजून व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, तर बघू शकता मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतलेले. जे काही ग्रुपच्या खाली खाली फोटो होते तर यांना मी पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली आता शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून ते जे काही व्हिडिओचे ऑप्शनच्या बाजूला जो ॲरो दिलेले आहे ॲरोवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही खालची जे काही क्वालिटीची रेषेला फुल वाढून घ्यायचे. इथून तुम्ही क्वालिटी वगैरे तुमच्या इच्छेनुसार सिलेक्ट करायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.